आज आपण जाणून घेणार आहोत की आपल्या जीवनशैलीवरती राशींचा प्रभाव कसा होतो, ते आपल्या पर्सनॅलिटीवरती राशींचा प्रभाव कसा होतो ते आज आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज आपण विशेष जी बारा राशींपैकी तिसरी जी रास आहे ती राशी म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीबद्दल आज आपण या ठिकाणी भाकीत जाणून घेणार आहोत की मिथुन राशीचे स्वभाव कसा आहे, मिथुन राशीचे लोक जीवनामध्ये काय करू शकतात, मिथुन राशीचा मूळ स्वभाव कसा असतो ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रशांत कुलकर्णी. आज आपण बारा राशींपैकी तिसरी जी राशी आहे ती राशी म्हणजे मिथुन राशी. त्या मिथुन राशीबद्दल आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. दोन प्रकारच्या राशी लोक म्हणतात, एक चंद्र राशी आणि दुसरी सूर्य राशी. किंवा आपण अनेक वेळेला ऐकतो की तुमची लग्न राशी कुठली आहे, ते लग्न राशीसुद्धा आपल्या जीवनावरती कशी प्रभाव करते हे सुद्धा आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मुळं तिसरी कुठली राशी असो, सूर्य राशी असो, लग्न राशी असो किंवा चंद्र राशी असो, मूळ स्वरूप हे कधीही बदलत नाही. माणसाचं मूळ स्वभाव किंवा मूळ गुण हे आपण किती कर्म केलं किंवा किंवा ते किती चांगली गोष्टी केले तर ते बदलत नसतात, ते आपल्या जीवनावरती त्याचा इफेक्ट सदैव होत राहतो. त्याचप्रमाणे या राशी कुठली असेल, लग्न लग्न राशी असेल, सूर्य राशी असेल किंवा चंद्र राशी असेल, ते जसं स्वभाव असेल त्या स्वभावाप्रमाणे ह्या आपल्या जीवनावरती कामं करत असतात. जसं मिथुनाचा जो स्वामी आहे तो स्वामी म्हणजे बुध स्वामी आहे. बुध स्वामी असून ही राशी वायुतत्वाची रास आहे, पुरुष तत्वाची रास आहे. त्यामुळे अनेक वेळेला बुधाचा स्वामी असल्याकारणानं, बुध स्वामी असल्याकारणानं या राशीमध्ये अनेक वेळेला आपल्याला चांगले गुण, संपूर्ण धनबाजी सांभाळणारे म्हणजे बुधाची संपूर्ण धनबाजी सांभाळणारे ही ब मिथुन राशी आहे. त्यामुळे अनेक वेळेला बुधाचा जास्त प्रादुर्भाव या राशीवरती होताना आपल्याला पाहायला मिळतो. बुधाचं मूळ स्वरूप जे आहे ते अत्यंत बुद्धिवान, अत्यंत विवेक, अत्यंत चातुर्यवान, अत्यंत कर्तबदारी, अत्यंत हुशारीचं काम जे असेल ते या राशींमध्ये आपल्याला जास्त पाहायला मिळतं. बोलण्याच्या कामामध्ये जे गोष्टी असतील किंवा बोलण्याच्या कामामध्ये जे एक्सपर्ट असतील शक्यतो ते या राशींमध्ये जास्त आपल्याला फळ देताना पाहायला मिळतात. या राशींचे लोक उत्तम वकील असू शकतात, उत्तम नेता, उत्तम अभिनेता, उत्तम शिक्षक या राशींमध्ये आपल्याला जास्त पाहायला मिळतात. या राशीमध्ये बुद्धीचा विवेक असला तर अनेक वेळेला काय होतं की जास्त हे करताना किंवा या राशींमध्ये अनेक वेळेला वायुतत्वाचे रास आहे, द्विस्वभावी रास आहे, स्वभाव एक नसल्याकारणानं द्विस्वभावी रास आहे, म्हणजे अनेक वेळेला विचार एक करते आणि ठरवते एक आणि करते एक, अशी या राशींमध्ये आपल्याला जास्त पाहायला मिळते. किंवा एक वेळेला निर्णय घेतला की तो निर्णय बदलण्याची क्षमता या राशींमध्ये आपल्याला जास्त पाहायला मिळते. या राशींमध्ये मूळ स्वरूपामध्ये द्विस्वभाव असल्याकारणानं तर या राशींचा ज्या ठिकाणी आपण काम करतोय, ज्या ठिकाणी आपण नोकरी करतोय, अनेक वेळेला नोकरी त्या ठिकाणी करत असताना बाहेरसुद्धा आपण नोकरीचा जास्त प्रयत्न करतो किंवा या राशींमध्ये विवेक बुद्धी जास्त असते, विचार करण्याची सरणी या राशींमध्ये जास्त असते. त्यामुळं नवीन प्रोजेक्ट, नवीन उद्योग, नवीन ठिकाण, नवीन जागा या राशींना जास्त जास्त ठिकाणी त्या ठिकाणी काम करायला आवडते. अनेक वेळेला या राशींचा अवगुण असाही आहे की द्विस्वभावी राशी असल्या कारणानं ज्या ठिकाणी ही काम करते किंवा नवीन प्रोजेक्ट यांनी हाताला घेतला की ते अर्धवट प्रोजेक्ट सोडून नवीनच कुठला तरी प्रोजेक्ट सुरुवात करण्याची या राशींचा स्वभाव असतो. त्याचप्रमाणे या राशींच्या लोकांमध्ये मैत्री गुण जो आहे तो अत्यंत बुद्धिवानच आहे. जसे ही राशी बुद्धिवान आहे त्याचप्रमाणे यांचे मित्र किंवा यांची सहजीवनी किंवा यांचं जीवन मित्र जो आहे तो बुद्धिवानच असतो. असे या राशींची लोक अनेक वेळेला व्यापारीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात किंवा स्वतःचा व्यवसाय जिथे बोलण्याचा जास्त विषय येतो तिथे या राशी जास्त यशस्वी होताना आपल्याला पाहायला मिळतात. या राशीमध्ये कोणाशीही निष्ठुरता किंवा कोणाशीही शत्रुत्व करण्याची भाव या राशींमध्ये कदापि नसतो. त्यामुळे या राशींचे लोक अनेक वेळेला उत्तम व्यापारीसुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्याचप्रमाणे आपण पाहायला गेलं तर या जिथे बुद्धीचा भाव येतो, जिथे श्रद्धेचा भाव येतो, तिथे कुठेतरी रेशमी चिमटे काढताना किंवा मिश्किलपणामुळे किंवा हसरे हसरजबीपणामुळे अनेक वेळेला श्रद्धेचं नुकसान करताना किंवा श्रद्धेचं जे लोक असतात त्या लोकांना दुःख भावना का निर्माण करताना या राशींचे लोक आपल्याला जास्त पाहायला मिळतात. जसं आपण म्हटलं की सहजीवनी सहमैत्र या राशीमध्ये जास्त पाहायला मिळतात की या राशींमध्ये प्रेमभाव, जसं या राशींचा आपण सिम्बॉल पाहिला तर या राशीचा सिम्बॉल जो आहे तो आलिंगनाचा सिम्बॉल आहे. म्हणजे काय की दोघांनी एकमेकाला आलिंगन दिलेला सिम्बॉल या राशीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर या राशींमध्ये प्रेमभाव जास्त असतो. हे प्रेम राशी असतात. अनेक वेळेला मित्र, मैत्रिणी किंवा सहजीवनी या लोकांना बोलण्याने प्रेमाने एकत्र राहण्याचे किंवा एकत्र करण्याची भावना या राशींमध्ये जास्त पाहायला आपल्याला मिळते. बुधाचे हा किंवा मिथुनेचा हा संपूर्ण स्वभाव आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेतलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.